नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून वारंवार दुःखद बातम्या समोर येत असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या आकस्मिक निधनाने मनोरंजन जगतात आणि आशियातील चाहत्यांमध्ये दुःखाची लाट पसरलेली आहे. पाहुयात कोण आहे तो तरुण अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध अभिनेता alan yu menglong यांचं बीजिंगमध्ये एका इमारतीहून कोसळल्याने अखेरचा श्वास घेतलेला आहे. त्यांनी शेवटच्या वेळी ते 37 वर्षाचे होते. अभिनेता alan yu menglong त्यांचा अभिनय कारकिर्दीत अनेक हिट टेलिव्हिजन शोमध्ये काम केले. The Legend of White Snake, Eternal Love, Love Game in Eastern Fantasy, All Out of Love आणि इतर चित्रपटात त्यांनी विविध व्यक्तिरेखा साकारल्या. त्यांच्या मालिका व चित्रपट प्रचंड गाजले. त्यांचा चाहता वर्ग प्रचंड मोठा होता. त्यांना अभिनय विश्वातील योगदानासाठी अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. मात्र ही दुर्दैवी घटना त्यांच्या वयाच्या 37व्या वर्षीच घडली व त्यांनी या जगातून अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांना मोठा धक्का बसलेला आहे व या घटनेमुळे त्यांचं कुटुंब देखील दुःखाच्या सागरात बुडालेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेता alan yu menglong यांना भावपूर्ण श्रद्धांजली.